हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 14 एप्रिल 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू, सौर वसंत मास, चैत्र पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची प्रतिपदा तिथी आहे. सकाळी 8 वाजून 26 मिनिटांत द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. मध्यरात्री 12 वाजून 14 मिनिटांनंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. रात्री 10 वाजून 38 मिनिटांनंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौल करण आहे. सकाळी 8 वाजून 26 मिनिटांनंतर तैल करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9 वाजून 41 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावती षष्ठी सहस्रामध्ये विश्वावसु नाम सहस्र उत्तरायणे सौर वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे स्वाती नक्षत्रे वज्र योगे कौलकरण प्रतिपदा शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न वेकडप्पा पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8 वाजून 26 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14, 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 14, 18, 20 आणि 21. मित्रांनो, या नंतर आपण मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी आणि भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये उपलब्ध नाही. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22 आणि 25. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 20, 21, 24 आणि 25. मित्रांनो, या मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहिताचा संपर्क साधावा आणि मगच मग आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या जन्मकुंडलीच्या नुसार जो मुहूर्त आलेला आहे त्या मुहूर्ताचा पूर्णपणे विधी आपल्याला विना व्यत्यय मिळावा आणि विधीचे पूर्णपणे फायदे आपल्याला मिळावे. मित्रांनो, देवमूर्ती प्राणप्रतिष्ठा आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्र करा, पण घरी करणार असेल तर यासाठी काही नियम आहेत, ते आपण जाणून घ्यावे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला धार्मिक विधी संपन्न करण्यासाठी काही बाधा आहे. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला संबंधित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी आहे, कारण जो मंदिरात घेतला जातो पंडिताच्या माध्यमातून आणि विधिवत पूजा अर्चा होत असते सकाळपासून, त्यामुळे तेथील मूर्ती ही आपल्याला जागृत वाटते असते मित्र, जागृत असते. त्यामुळेच आपल्या काही मनोकामना शास्त्रमान्य अशा आपल्या पूर्ण होताना दिसतात मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा. मित्रांनो, जर आपल्याला असा मुहूर्त मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेषमध्ये मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, तेव्हा सर्व बौद्ध बंधू बांधवांना माझ्यातर्फे, माझ्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, आंबेडकरांच्या जीवनामधील दोन महत्वाचे बदल आपल्याला लक्षात ठेवायचे, ते म्हणजे बौद्ध धर्माची स्थापना त्यांनी केली आणि आपल्या भारताची घटना जी आहे ती त्यांनी लिहिली मित्रांनो. या दोन गोष्टी फार महत्वाच्या मित्रांनो. त्यामुळे आपल्याला त्यांना या जयंतीनिमित्त शत कोटी कोटीची प्रणाम करावे. मित्रांनो, द्वितीय श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले आई वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मध्यरात्री 12:14 यमघंट योग सुरू होत आहे. हा जनन शांती संबंधी योग आहे, अशुभ योग आहे. तेव्हा आपल्याला जर आपल्या संबंधिताच्या ठिकाणी जरा बालक जन्माला आले नवीन, तर यावेळी नंतर तर आपल्याला त्याची चरणशांती 12व्या दिवशी करायची आहे. त्याच्या निवासस्थानी मित्रांनो पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या बाळाच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे अशुभ घटना घडणार नाहीत किंवा घडल्या तरी त्यांची तीव्रता कमी असणार आहे. तेव्हा नक्कीच आपण या जनशांतीचा विधिवत जो कार्यक्रम असतो तो आपल्याला आटोपायचा आहे मित्रांनो.
अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्र, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्म कान करायचे असेल तर आपण करू शकता मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहे तेही आपण करू शकता मित्रांनो. पण नवीन ज्या वेळेला आपण सुरू कराल त्यात आपल्याला लक्ष ठेवायचे की आपले जो विधी आपण सुरू केलेला होम यज्ञ ते शेवटपर्यंत जावे, मध्येच खंड पडला तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू जो आहे तो अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या कामा वेळेमध्ये आपल्याला महत्वाची कामे करायची नाही, ती इतर वेळेत करायची, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये कालपासून शुक्र ग्रह जो आहे तो मार्गी झालेला आहे मित्रांनो. याआधी तो वक्री होता मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.